महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती पाटील व कोपरी विभाग संघटक रमाकांत दादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने ठाण्यातील कोपरी शांतीनगर परिसरामध्ये ठाणे जिल्ह्यातील पहिले आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक ठाणेकर वाडीव साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे वाचनालयाचा लोकार्पण सोहळा शांतीनगर येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक तसेच लहुजी शक्ती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या शुभहस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. गेल्या अनेक दिवसांपासून मातंग समाजाची मागणी होती की अखेर ही मागणी पूर्ण झाल्याने सर्व समाजामध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. सदर कार्यक्रमाला कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, माजी मास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजाबाई सूर्यवंशी, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते सन्मुख रमेश सन्मुखराव, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र प्रदेश प्रकाश बाबर, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अमोल चव्हाण, उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, विभाग प्रमुख संतोष बोडके, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, शाखा प्रमुख मनीष साळवी, कुणाल पाटील, राम कांबळे, तेजस दळवी, गणेश मुकादम, संतोष पांचाळ, विपुल जगदाळे, जितेंद्र गाडवे, संतोष साटकर, महिला शाखा प्रमुख रीना मुदलियार, नीलम रामाणे, सुषमा दिवेकर, रुपाली मेस्त्री तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, लहुजी शक्ती सेना व सकल मातंग समाज मोठ्या संख्येने येथे उपस्थित होता. कार्यक्रमाचे आयोजक सुधाकर शिरसाट, संतोष भाऊ सकट, मनीष साळवी, आबा साबळे, योगेश नवगिरे यांनी केलं होतं.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी चौक असेल, वाचनालय आहे, याची निर्मिती माननीय उपमुख्यमंत्री आणि या विभागाचे स्थानिक आमदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या निधीतून आणि आमची नगरसेविका सौ मालतीताई पाटील यांच्या माध्यमातून आणि रमाकांत पाटील यांच्या पुढाकारातून यांची निर्मिती झालेली आहे. आम्ही समाजाला शब्द दिला होता, तो समाजाला दिलेला शब्द पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केलेला आहे. या दोन्ही वास्तूंना या दोन महापुरुषांची नावं देऊन त्या वास्तूंची उंची वाढवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्या दोन्ही महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करतो आणि या वास्तू समाजाला आणि येणाऱ्या पिढीला आदर्शदायक ठरो, लोकांनी त्यांच्यामधून प्रोत्साहन घेऊ द्या आणि या देशसेवेच्या देशकार्यासाठी सगळ्यांनी तत्पर राहूया.
प्रथम मी कोपरीतील आणि समस्त ठाणेकरांना आज प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देत आहे. आज कित्येक महिन्यापासून आणि कित्येक वर्षापासून शांतीनगरमध्ये मातंग समाजाची बऱ्याचशा नगरसेवकाकडे आणि स्थानिक पुढाऱ्यांकडे याची मागणी होती, परंतु त्याची दखल खऱ्या अर्थाने आमच्या मातंग समाजाच्या लघु लघुशक्ती सेनेची दखल मा माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि पूर्वीचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेली आहे. ज्यावेळेला या ठिकाणी आद्यगुरू क्रांतीवीर लहुजी वस्ताद यांचं तैलचित्र पुतळा बसवायचा असं प्रस्ताव आल्यानंतर आम्ही लगेचच्या लगेच पाठपुरावा केला. त्याचप्रमाणे शांतीनगरसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी पोरांना अभ्यास करायला अभ्यासिका नाही, घरं छोटी छोटी आहेत, याची दखल घेण्यासाठी आम्ही आमचे स्थानिक आमदार रवींद्रजी फाटक साहेब यांच्या पाठपुरावा यांना सांगितल्यानंतर त्यांनी लगेच या ठिकाणाचे आमदार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची विशेष निधी उपलब्ध करून आणि नगरसेवक मालती पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने त्या ठिकाणी आज पोरांसाठी भव्य दिव्य अशी वाचनालय बांधण्यात आलेलं आहे.
नगरसेविका मालतीताई पाटील, रमाकांतजी पाटील यांच्या संकल्पनेतून आज या शांतीनगरमध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या नावे चौकाचं या ठिकाणी अनावरण झालेलं आहे. त्याचसोबत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ही अभ्यासिका देखील या ठिकाणी या सर्वांच्या सहकार्यातून, कष्टातून या ठिकाणी आज निर्माण झालेली आहे.
या अर्थानं प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी असणारे आमच्या मालतीताई पाटील आणि रमाकांतजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आद्यक्रांतीपिता वीर लहुजी साळवे आणि साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या नावाने वाचनालय आणि आद्य क्रांतीपिता वीर लहुजी साळवेंच्या नावाने या ठिकाणी तेलचित्र उभारण्यात आलं. त्या कामासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी असेल, संघटनेच्या पदाधिकारी असतील, यांनी अहोरात्र मेहनत घेऊन रमाकांत पाटील साहेब असतील, मालतीताई पाटील असेल, यांच्या लागोपाठ पाठपुरावा करून या गोष्टीची त्यांना जाण करून दिल्यानंतर त्यांनी या ठिकाणी वास्तू उभारली आहे.